समस्त ब्रह्मांडाचं नायकत्व सांभाळणाऱ्या ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन सोहळा आहे. सेवा करणाऱ्या प्रत्येक सेवार्थाच्या मागे अखंडपणे वरदहस्त ठेवणाऱ्या ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन सोहळा आहे. अशक्यही शक्य करतो रे क्षणात, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, असे सदा सांगे आम्हास. तुम्हा सगळ्यांना स्वामी प्रकट दिनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांचा प्रकट दिन कसा साजरी करायचा, सेवा कोणत्या कोणत्या करायच्या या संदर्भातील माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या आयुष्यात जर स्वामी नसते तर आपल्या आयुष्याचं काय झालं असतं? आज कितीतरी संकटातून महाराजांनी आपल्याला तारलं आहे, महाराजांनी आपल्याला मार्ग दाखवला आहे. तर अशाच आपल्या स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. खरं तर स्वामी महाराजांचा प्रकट दिन कसा साजरी करायचा आहे? जिथे भाव आहे तिथे श्रद्धा आहे, तिथे महाराज असतातच आणि तेच महाराजांना प्रिय असतं. महाराजांना डेकोरेशन हा गाजावाजा त्याच्यामध्ये महाराजांना काहीही रस नाही आहे, इंटरेस्ट नाही आहे. त्यांना आवडतं ते भक्तांची श्रद्धा, भक्तांची त्यांच्याप्रती असलेले प्रेम, करुणा, विश्वास तेच खूप महत्त्वाचं असतं. पण तुम्हाला सांगू, आपण स्वामी मार्गात आलो आहे, महाराजांची सेवा आपण करतो आहे, महाराजांचं काहीतरी देणं लागतो आपण. महाराजांनी खूप काही दिलं आहे आपल्याला, आता आपली वेळ आहे महाराजांना काही ना काही देण्याची. हौसेला मोल नाही आहे. आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना खूप हौस असते, महाराजांसाठी काही ना काहीतरी करावं असं होत असतं. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे महाराजांचा प्रकट दिन कसा साजरी करावा. येत्या 31 मार्च 2025 वार सोमवारी महाराजांचा प्रकट दिन आहे. प्रकट दिनाबद्दल अवघडच असं काही नाही आहे, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने करायचं आहे, पण हौसेने, उत्साहाने, आनंदाने करायचं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये मूर्ती असेल, फोटो असेल. सर्वप्रथम ज्याच्याकडे मूर्ती असेल त्यांच्याबद्दल सांगते. मासिक धर्म आला असेल, विटाळ, सुतक असेल तर तुम्ही सेवा नाही करू शकत, तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता महाराजांचं. आता प्रत्येकाच्या घरी महाराजांची मूर्ती असतेच, छोटी मोठी असेल तरी काहीच हरकत नाही. मूर्ती असेल तर अभिषेक अर्थातच अनिवार्य आहे. महाराजांच्या मूर्तीवर शास्त्रशुद्ध पद्धतीने अभिषेक करायचा आहे. ज्यांच्याकडे छोटी मूर्ती आहे त्यांनी गळती लावून अभिषेक करू शकता. ज्यांच्याकडे मोठी मूर्ती आहे त्यांना कसा अभिषेक करावा, काय करावं, तर छोटी मूर्ती असो वा मोठी मूर्ती असो तर आपल्याला सेमच सेवा करायची आहेत. सर्वप्रथम सकाळी पहाटे उठून आपलं घर स्वच्छ करून आपण स्वतः शुचिर्भूत होऊन आपल्या घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. मुख्य दरवाजाला हळदीचे लेपन करावे. मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढावा. घरामध्ये सुगंधित वातावरण ठेवायचं आहे. घरामध्ये भांडण, कटकट, वाद होणार नाहीत, कारण आज आपल्या महाराजांचा प्रकट दिन आहे.
सर्वप्रथम मूर्तीवर तुम्हाला स्वामी स्तवन पठण करायचं आहे. स्वामी स्तवन पठण करताना अभिषेक करायची गरज नाही. स्वामी स्तवन पठण करून झाल्यानंतर एक तांब्याचं तामण घ्या, एक ताट घ्या. तामणात महाराजांची मूर्ती ठेवा. मूर्तीवर अभिषेक पाण्याने, दह्याने, दुधाने, मधाने, चंदनाने किंवा पंचामृताने, साखरेने, यथाशक्ती तुम्ही कशानेही करू शकता. फक्त सेवा महत्त्वाची आहे. तर सेवा काय करायची आहे? स्वामी स्तवन म्हणताना अभिषेक करायचा नाही आहे. नंतर आपल्याला गणपती अथर्वशीर्षमचं एकदा पठण करायचं आहे. फलश्रुती म्हणायची गरज नाही. अथर्वशीर्षम म्हणताना महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. दुसरी सेवा आपल्याला पुरुष सुक्तम 16 वेळा म्हणायचं आहे. शक्य नसेल तर एक वेळा म्हणा, फलश्रुती म्हणायची गरज नाही. त्याचबरोबर श्रीसुक्तम एकदा म्हणायची आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही आहे. श्रीसुक्तम प्राकृतमध्ये म्हणा अथवा संस्कृतमध्ये म्हणा. त्याच्याबरोबर आपल्याला पवमान सुक्तमचं एकदा पठण करायचं आहे. तसेच रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा 1 ते 10 ओव्यांपर्यंतच रामरक्षा म्हणायची आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही. यांना या सर्व सेवा पठण करणे शक्य होत नाही त्यांनी हे सर्व यूट्यूबला लावून द्या आणि पाण्याची गळती स्टँड लावून द्या, नाहीतर चमच्याने अभिषेक करा. परत एकदा सांगते, ज्यांना या सर्व सेवा पठण करणे शक्य होत नाही त्यांनी हे सर्व यूट्यूबला लावून द्या आणि पाण्याची गळती स्टँड लावून द्या, नाहीतर चमच्याने अभिषेक करा. एकदा स्वामींची सेवा कोणत्या कोणत्या करायच्या तर ऐका. एकदा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणताना अभिषेक करायचा नाही. एकदा गणपती अथर्वशीर्षम, पुरुष सुक्तम, श्री सुक्तम, पवमान सुक्तम आणि रामरक्षा 10 ओव्यांपर्यंत या पद्धतीने तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती ताम्हणातून काढून बाजूला ठेवा. स्वच्छ नवीन वस्त्राने मूर्ती पुसून घ्या. महाराजांना हिना अत्तर फार आवडतं. महाराजांना हिना अत्तर लावा. हिना अत्तर लावून झाल्यानंतर महाराजांना वस्त्र परिधान करा. वस्त्र परिधान केल्यानंतर महाराजांना केशरयुक्त अष्टगंध लावा किंवा फक्त अष्टगंध असेल तर ते तुम्ही लावू शकता. पिवळी फुले महाराजांना अर्पण करा. महाराजांना चाफ्याचं फूल अत्यंत प्रिय आहे. आवर्जून महाराजांसाठी आणा. नंतर आरती घ्या. महाराजांच्या दिंडोरी प्रणित आरत्या आहेत, त्या सर्व आरत्या तुम्ही घेऊ शकता. गणपती बाप्पांची आरती, दत्त महाराजांची म्हणा, स्वामींची म्हणा, या सगळ्या आरत्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने महाराजांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. या दिवशी दानधर्म तुम्हाला करायचा आहे. या दिवशी दानधर्माला अतिशय महत्त्व आहे. जेवढे जमेल तेवढं तुम्हाला करायचं आहे. आता हे झालं मूर्तीचं. आता फोटोवरती काय करायचं? फोटोवर अभिषेक करता येत नाही तर फोटोला स्वच्छ पाण्याने, कपड्याने स्वच्छ साफ करायचं आहे. गुलाबजलने तुम्ही साफ करू शकता.
फोटोला हिना अत्तर लावा. छोटा कापूस घेऊन कापसाला हिना अत्तर लावून तो कापूस स्वामींच्या फोटोला चोळायचा आहे, अत्तर लावायचा आहे. फोटोच्या पाठीमागे तुम्हाला छान असं वस्त्र लावता आलं तर तुम्ही लावू शकता. वस्त्र लावून झाल्यानंतर महाराजांना अष्टगंध लावायचा आहे. पिवळी फुले महाराजांना अर्पण करायची आहेत. ज्या सेवा तुम्हाला मूर्तीवर अभिषेक करताना सांगितल्या आहेत त्या तुम्हाला महाराजांच्या फोटोसमोर बसून तुम्हाला करायच्या आहेत. ज्यांच्याकडे मूर्ती आणि फोटो असेल त्यांनी मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि फोटो स्वच्छ पुसून ठेवायचा आहे. आणि ज्यांच्याकडे फक्त फोटो आहे त्यांनी फोटो स्वच्छ करून ज्या ज्या सेवा तुम्हाला सांगितल्या आहेत त्या त्या सेवा करायच्या आहेत. अर्थातच मासिक धर्म असेल, विठाळ असेल, सुतक असेल तर सेवा तुम्हाला करता येणार नाही. घरातल्यांकडून तुम्ही करून घेऊ शकता. नसेलच काही शक्य तर महाराजांचं अखंड नामस्मरण तुम्ही करू शकता. या पद्धतीने आपल्याला महाराजांचा प्रकट दिन साजरी करायचा असतो. प्रकट दिन साजरी करताना मन शुद्ध ठेवा, यथाशक्ती यथाभक्ती साजरी करा. महाराजांना डेकोरेशन, गाजावाजा यात काहीही इंटरेस्ट नाही आहे. अख्खं ब्रह्मांड महाराज चालवतात. महाराज नेहमी म्हणायचे, या विश्वाची किंमत माझ्या लंगोटा इतकी पण नाही. तर अशा महाराजांना, एवढ्या ब्रह्मांड नायकांना आपण काय देऊ शकतो? तर आपण आपली सेवा देऊ शकतो, आपण आपली वेळ देऊ शकतो. आणि आपण सगळ्यांसाठी प्रार्थना करूया की या प्रकट दिनापासून महाराजांची सगळेजण जास्तीत जास्त सेवा करूया, जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी, स्वामी भक्त वाढवूया. ज्यांना ज्यांना महाराजांची गरज आहे त्यांना त्यांना महाराजांपर्यंत आणूया. हाच एक आपण संकल्प करूया. आणि महाराजांकडे मी प्रार्थना करते, सगळ्यांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत. झालेली सर्व सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.